लोकांच्या उपयोगी पडणारे, ते पायदिंडीमध्ये भाग घेतात.
हा.
माणुसकी चांगली.
निश्चितपणे सोडली जाते. कष्ट करणारा माणूस, तरुण आहेत, होतकरू आहेत, नवीन आहेत.
हा. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल, शिये जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दोन विश्वनाथ उभे आहेत, एक विश्वनाथ पाटील उर्फ हमू आणि दुसरे विश्वनाथ पाटील पवार. कोण बाजी मारेल असं वाटतंय?
विश्वनाथ पाटील हमू हे आमच्या शिये मतदारसंघातून उभे आहेत.
हम्म. हम्म.
तरुण आहेत, होतकरू आहेत, नवीन आहेत, कामाची उत्साह आहे त्यांना आणि कामाच्या उत्साहावरती जिल्हा परिषदमध्ये ते पोचतीलच आणि पोचल्यानंतर सर्वांगीण विकास या भागाचा किंवा या मतदारसंघाचा ते करण्याचा प्रयत्न करतील.
हम्म. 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 मग विश्वनाथ पाटील हमूच का बरं? म्हणजे तुमच्या गावचे आहेत म्हणून म्हणताय की?
असं का नाही, तरुण, होतकरू आणि कष्ट करणारा माणूस, म्हणजे जिद्दी माणूस असा म्हणून त्यासनी ते उमेदवारी मिळालेली आहे.
हा. हा. बरोबर. मग येणाऱ्या काळात तुमच्या गावचे जे मेन प्रश्न आहेत, पाण्याचा असू दे, रस्त्याचा असू दे, त्यांच्या मार्फत तो सोडवले जातील का?
निश्चितपणे सोडली जाते.
जातील. मग विश्वनाथ पवार का नाही बरं?
आता त्यांचा आणि आमचा तसा काही संपर्क नाही, आम्ही काँग्रेसची माणसं आहे, त्यामुळे ते त्यांचा आणि आमचा काही तेवढा संपर्क नाही.
हा. मग काँग्रेस गड जिंकणार का यावेळी?
100% गड जिंकणार.
जिंकणार. मग हमू कसे आहेत, म्हणजे स्वभावाने कसे आहेत, लोकांच्या मिळून मिसळून असतात का?
मिसळणारे, लोकांच्या उपयोगी पडणारे असे ते नेतृत्व आहे, उमदी नेतृत्व, तरुण नेतृत्व आहे.
हम्म. बरोबर. आम्हाला ऐकायला मिळेल ते वारकरी आहेत, वारीला जातात, ते खरं आहे का?
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. ते पायदिंडीमध्ये भाग घेतात, त्या धार्मिक ह्याच्यात म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये कायम कार्यरत असतात.
हा. बरोबर.
बरोबर आहे.
बरोबर, धन्यवाद. त्याला काय वाटतंय, तुमच्या शिये मतदारसंघामध्ये दोन विश्वनाथ उभा आहेत, एक विश्वनाथ पाटील आणि एक विश्वनाथ पवार, काय वाटतंय कोण बाजी मारेल?
आपल्याला वाटतं आता विश्वनाथ दादा हमू.
हमू.
हां.
का बरं?
आपले सामान्य माणसांचे माणूस आहेत, म्हणजे येता आता बोलवतात, गर्वले नाही, माणुसकी चांगली, आपल्या भागातलं माणूस नेतं लागलं.
हम्म. हम्म. नाही. हम्म. बरोबर. तर तुम्हाला तुमचा कौल काय वाटतंय?
आमचा काय हमू साहेबांनी मतदान टाकलेलं बरं वाटणार आहे.
हम्म. जठारवाडीतले लोक कोणाला मतदान, काय वाटतंय, कोणाला कोणाला लागेल यावेळी?
त्या हमू साहेबांनी टाकावं असं.
लागणार.
हां.
धन्यवाद दादा.